श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत. गुरुवारी आहे भागवत एकादशी आणि या दिवशी घरामध्ये टाकायची आहे ही एक वस्तू की ज्यामुळे घराची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती व्हायला सुरुवात होते. अष्ट विश्व दारिद्र्य जरी असेल घरामध्ये, गरिबी असेल तरी देखील ती देखील नष्ट होऊन घरामध्ये अखंड लक्ष्मीची प्राप्तीही व्हायला सुरुवात होते. बऱ्याचदा काय होतं की घरामध्ये पैसा आलेला टिकत नाही. खूप सारा पैसा येत असेल तरी आजारपणासाठी किंवा अन्य काही उपद्रव वाढतात पाठीमागे की ज्यामुळे आपला पैसा हा विनाठाई खर्च होतो किंवा पैसा फक्त येताना दिसतो मात्र खर्च कुठं होत आहे हेच समजून येत नाही. महिन्याचा पगार हा पुरवठी येत नाही. महिनाभर कधीही व्यवस्थित आर्थिक स्थिती ही स्थिर राहत नाही. असं होत असतं की महिन्याचा पगार आपल्याला पुरत नाही आणि त्याच्यामुळे आपल्याला दुसऱ्यांच्याकडून हात उसने देखील पैसे घ्यावे लागतात. अशा जर काही अडचणींचा तुम्हाला सामना करावा लागत असेल किंवा मुलांच्या यशामध्ये म्हणजेच मुलं अभ्यास करत असतील मात्र त्यांना व्यवस्थित यश प्राप्त भेटत नसेल किंवा मुलांना एखाद्या ठिकाणी जॉब करायचा आहे, इंटरव्ह्यूला जात आहेत मात्र इंटरव्ह्यू फेल जातोय, इंटरव्ह्यूमध्ये मुलं पास होत नाहीत, म्हणजेच काय की मुलांच्या यशामध्ये अडचणी येत असतील, मग ते शैक्षणिक असो, व्यावसायिक असो, व्यवसायामध्ये देखील तुमच्या मुलांना जर हवं आहे त्या पद्धतीत यश भेटत नसेल, तुमचा कोणताही व्यवसाय असेल तरी देखील तुम्ही हा उपाय व्यवसायाच्या ठिकाणी करू शकता. आपल्या घरामध्ये प्रथम करायचा आहे आणि नंतर तुमचा ज्या ठिकाणी व्यवसाय आहे त्या ठिकाणी करायचा आहे. एकादशीचा जो दिवस असतो तो भगवान विष्णूंना समर्पित आहे. या दिवशी भगवान विष्णूंची आराधना केली जाते. एकादशीच्या दिवशी भागवत ग्रंथाचं जर आपण पारायण केलं तर सर्व दोषांपासून आपली मुक्तताही होत असते, पितृदोषापासून मुक्तता होत असते, आपल्या पितरांना सद्गती ही लाभत असते. यासाठी आपल्याला प्रति एकादशीला भागवत पारायण करणं हे गरजेचं असतं की ज्यामुळे आपले जे वास्तुदोष असतील, पितृदोष असतील ते नष्ट होतील. आणि यासोबतच आपल्याला हा एक छोटासा उपाय करायचा आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी, यश, कीर्ती, मान, सन्मान यायला सुरुवात होतो आणि अतिशय सुखकर वातावरण घरातलं हे निर्माण होऊन जातं. याच्यासाठी आपल्याला जास्त काही खर्च नाही, फक्त 10 रुपयांची ही एक वस्तू आहे की जी आपल्याला घरी घेऊन यायचं आहे, ती म्हणजे दालचिनी. एकादशीच्या दिवशी दालचिनी 10 रुपयाची खरेदी करून आणायची आहे घरी. घरी आणल्यानंतर ही मिक्सरला वाटायची आहे किंवा मग तुम्ही खलबत्ता असेल तुमच्या घरात तर खलबत्त्यामध्ये सुद्धा तुम्ही वाटू शकता. बारीक याची पूड करून घ्यायची आहे. दालचिनीची जर तुमच्या इथे मार्केटमध्ये पूड भेटत असेल, फक्त दालचिनीची पूड तरी देखील तुम्ही घेतलीत तरी देखील चालेल. 10 रुपयाची दालचिनीची पूड आणा किंवा 10 रुपयाची दालचिनी आणा आणि ती घरामध्ये आणल्यानंतर बारीक वाटून याची पावडर बनवायची आहे. याची पावडर बनवून झाल्यानंतर आपल्याला ही जी पावडर आहे ती आपल्याला देवघरामध्ये प्रथम ठेवायची आहे. भगवान विष्णूंच्या समोर जे गोपाळ बाळकृष्ण आहेत त्यांचा फोटो असो किंवा विठ्ठल रखमाईचा फोटो असो किंवा आपली विष्णू नारायणांचा फोटो असो, तुमच्या घरामध्ये जो कोणता फोटो असेल विष्णूच्या स्वरूपामध्ये तो तुम्हाला ठेवाय, त्या फोटोच्या समोर ही दालचिनीची पूड ही ठेवायची आहे एका वाटीमध्ये. ही ठेवल्यानंतर आपल्याला तिथेच बसून व्यंकटेश स्तोत्राचं एक वेळा पठण करायचं आहे आणि श्रीसुक्ताचं एक वेळ पठण करायचं आहे. आपल्या आयुष्यामध्ये आता ज्या काही तुमच्या अडचणी चालू असतील, जसं की मी मगाशी म्हटलं त्या पद्धतीने तुमच्या आयुष्यामध्ये मुलांच्याबद्दल असो, घराची प्रगती व्हावी यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्याच्यासाठी तुमच्या पतीच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी असतील, मुलांच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी असतील, तुमचा व्यवसाय चालत नसेल, रानामध्ये व्यवस्थित पीक येत नसेल तर अशा वेळी तुम्ही हा उपाय करू शकता. ते इथे बसूनच आपल्याला हे पाठ पूर्ण झाले म्हणजे व्यंकटेश स्तोत्र म्हणून झालं, श्रीसुक्त एक वेळ म्हणायचं आहे आणि व्यंकटेश स्तोत्र एक वेळ म्हणायचं आहे. हे म्हणून झाल्यानंतर आपली इच्छा व्यक्त करायची आहे आणि नंतर ती दालचिनीची वाटी आपल्या हातामध्ये उचलून घ्यायची आहे. उचलून घेतल्यानंतर आपल्याला मुख्य दरवाजाच्या बाहेर जायचं आहे आणि आपल्याला आपलं जे तोंड आहे ते मुख्य दरवाजाच्या बाजूला करायचं आहे. म्हणजे घरातून बाहेर जायचं आणि घरात ज्या पद्धतीने आपण एंट्री करतो, आत घरात ज्या पद्धतीने येतो त्या पद्धतीने आपल्याला तोंड करायचं आहे. आणि ही जी पावडर आहे दालचिनीची पावडर, ती आपल्याला प्रथम आपल्या मुख्य दरवाजाचा जो उंबरठा आहे त्याच्यावरती थोडीशी टाकायची आहे, मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती टाकायची आहे. आणि नंतर ती पावडर आपल्या दोन्ही हातामध्ये घेऊन मोठ्याने फूंक मारायची आहे किंवा मग तुम्ही त्या वाटीतच घेऊन मोठ्याने अशी फुंकर मारायची आहे. ती पावडर सगळी आपल्या घरामध्ये टाकली गेली पाहिजे, आपल्या घरामध्ये आली पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला ती पावडर फुकायची आहे. फुकत असताना देखील शुभ लाभ, माझ्या आयुष्यात सगळं चांगलं होणार आहे, माझ्या घरामध्ये माता लक्ष्मी नारायण रिद्धी सिद्धी हे वास करणार आहेत. यासोबतच गणपती बाप्पांचे जे दोन्ही मुलं आहेत शुभ आणि लाभ, हे गणपती बाप्पांचे दोन मुलांची नावं आहेत शुभ आणि लाभ, तर त्यांची नावं घ्यायची आहेत आणि माझ्या घरामध्ये इथून पुढं सर्व चांगलं होणार आहे, शुभ आणि लाभ, शुभ आणि लाभ, शुभ आणि लाभ, अशा पद्धतीने आपल्याला शुभ लाभ शुभ लाभ हा जो शब्द आहे, ही जी गणपती बाप्पांच्या मुलांची नावं आहेत ती आपल्याला सलग 7 वेळा घ्यायची आहेत.
अशा पद्धतीने आपल्याला हा जो छोटासा उपाय आहे तो करायचा आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये धनधान्य संपत्ती अष्टलक्ष्मी ही वास करायला सुरुवात होते. सगळ्या बाजूंनी आपल्या घरामध्ये प्रगतीचे दरवाजे हे उघडले जातात आणि आयुष्यामध्ये सुखकर वातावरण आल्याशिवाय राहत नाही. आजचा व्हिडिओ एवढाच होता. व्हिडिओ आवडला असेल, माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर नक्कीच आपले चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.